नमस्कार, Ignite Police Bharti या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची जोरदार तयारी चालू आहे, पोलीस भरतीची जोरदार प्रक्रिया सुरू आहे. एकतीस मार्च पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत होती, पण यामध्ये आता एक नवीन अपडेट आलेली आहे. काय आहे ती अपडेट आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शासनाने मराठा समाजाला आरक्षण दिलं. हे आरक्षण घेऊ इच्छिणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न होता की एसईबीसीचं डॉक्युमेंट कसं काढायचं, त्यासाठी विलंब लागत आहे, मग आम्हाला याचा फायदा घेता येईल का? याच अनुषंगानं अप्पर पोलीस महासंचालक यांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याची मुदत ही आता पंधरा दिवसांनी वाढवलेली आहे. म्हणजे आता पंधरा एप्रिल पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. तेव्हा आता काळजी करण्याचं कारण नाही, आपल्याला डॉक्युमेंट काढता येईल. नेमकी ही काय आहे प्रेस नोट आपण थोडक्यात समजून घेऊया. मग या ठिकाणी म्हटलेलं आहे त्यांनी स्पष्टपणे की फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती होती आपली एकतीस तारखेपर्यंत, पण राज्य शासनाने मराठा समाजाला आरक्षण दिल्यामुळे त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावरती सुरू आहे. त्याप्रमाणे उमेदवारांना SEBC डॉक्युमेंट मिळायला विलंब लागत आहे, म्हणून सर्व उमेदवारांना आवेदन अर्ज सादर करण्याचा अंतिम मुदत म्हणजे ऍप्लिकेशन फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती पंधरा तारखेपर्यंत वाढवण्यात येत आहे. आता यांनी पुढे असंही म्हटलंय, जर पंधरा तारखेपर्यंत पंधरा एप्रिल पर्यंत तुम्हाला SEBC डॉक्युमेंट काही टेक्निकल कारणामुळे मिळत नसतील तर SEBC साठी तुम्ही जे अप्लाय केलेलं आहे त्याची जी पोच पावती आहे ही पोच पावती सुद्धा तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरताना चालणार आहे. पण जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची वेळ असेल त्यावेळेस मात्र तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट दाखवावे लागतील, हे मात्र लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आता डॉक्युमेंटची चिंता करू नका, वेळ तुम्हाला मिळालेला आहे, पटकन डॉक्युमेंट काढून घ्या. पोलीस भरतीची खूप चांगली तयारी करा, कारण पोलीस होण्याची खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे, कारण सतरा हजारांपेक्षा जास्त जागा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास व्हावा, योग्य अभ्यास व्हावा या अनुषंगानं Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ही दोन पुस्तकं प्रकाशित करण्यात आलेली आहे. एक आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा, दुसरं आहे वन लाईनरचं पुस्तक. हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला पन्नास टक्क्यामध्ये मिळत आहे. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना या दोन्ही पुस्तकांचा फायदा झालेला आहे. त्याच पद्धतीने पोलीस भरतीच्या परिपूर्ण गायडन्ससाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ही एक ऑनलाईन बॅच आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम अत्यंत सखोलमध्ये शिकवला जातोय. त्याच पद्धतीनं खूप साऱ्या प्रश्नांची प्रॅक्टिस करून घेतली जाते, ग्राउंडची तयारी कशी करावी याची माहिती या बॅचमध्ये दिली जात आहे. तेव्हा नक्कीच या बॅचचा आपल्याला फायदा होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या होळीचा सण आपण साजरा करतोय. हा होळीचा सण आपण साजरा करत असताना या सणाचं औचित्य साधून Ignite अकॅडमीच्या सगळ्या ऑनलाईन कोर्सेस वरती सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे आजच्या दिवस पंचवीस टक्के ऑफ आहे. तेव्हा नक्की तुम्ही या, या ऑफचा फायदा घ्या. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला Ignite अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून पोलीस भरतीची बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Ignite Police Bharti हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि इंस्टाग्राम पेज सुद्धा फॉलो करायचं आहे.